इंडिया सिक्युरिटी प्रेसमधील कर्मचाऱ्यांच्या बंद बंगल्यात चोरट्यांनी चोरी करून 5 लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने हे चोरून नेल्याची धक्कादायक घटना उपनगर जवळील महारुद्र कॉलनीत घडली आहे. या प्रकरणी उपनगर पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध घरफोडीचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. महारुद्र कॉलनीतील रहिवासी मनोज आनंद पाचोरकर हे कुटुंबासह मध्य प्रदेशातील इंदूर इथं नातेवाईकांच्या निधनानिमित्त गेले होते. घराला कुलूप लावलेले असून सर्व दरवाजे तसंच खिडक्या बंद असतानाही चोरट्यांनी मागील बाजूने घरात प्रवेश केला. घरातील कपाटं उघडून चोरट्यांनी 5 लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने लंपास केले. पाचोरकर यांनी घराची चावी समोर राहणाऱ्या सुमित पुंड यांच्याकडे दिली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी पुंड यांनी पाचोरकर यांच्या घराचा दरवाजा उघडा असल्याचं पाहिलं. त्यांनी तत्काळ पाचोरकर यांच्याशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. या प्रकरणी उपनगर पोलीस अधिक तपास करीत आहेत. RB न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक.